यांच्यामुळे प्रेक्षक झाले मंत्रमुग्ध. राजर्षी शाहू प्राथमिक विद्या मंदिरचे स्नेहसंमेलन उत्साहात. पीएमश्री योजनेतील विटे शहरातील एकमेव शाळा असणाऱ्या राजर्षी शाहू प्राथमिक विद्या मंदिर या शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. सामान्य कुटुंबातील मुलांनी आपल्या कलागुणांनी उपस्थित प्रेक्षकांना खिळवून ठेवले व मंत्रमुग्ध केले आणि नगरपालिका शिक्षण मंडळाच्या शाळा शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच कलागुणांमध्येही मागे नाहीत हे सिद्ध केले. या प्रसंगी उपस्थित मान्य माननीय वनिताताई अमर शितोळे, नगरसेविका, नगर परिषद विटा उपस्थित होत्या. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी किंवा शाळेच्या भौतिक सुविधांसाठी आम्ही प्रयत्नशील राहू असे आश्वासन दिले. प्रशासन अधिकारी विकास राजे साहेब यांनी विद्यार्थ्यांचा गुणवत्ता वाढीसाठी आपण प्रयत्नशील आहोत, गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालेच पाहिजे, विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव मिळाला पाहिजे, तसेच कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ पत्रकार गजानन बाबर म्हणाले, आपल्या शाळेत विद्यार्थीपट कसा वाढेल, शिक्षक सर्व प्रयत्नशील आहेत, विद्यार्थी पुढे काय करू शकतो. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे याच्यातलाच एखादा मोठा कलाकार कसा होऊ शकतो याची उदाहरणे आहेत. स्वागत प्रास्ताविक शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक अश्विन दासू वसावे यांनी केले. या प्रसंगी शाळेतील गुणवत्ता, शालेय शिस्त, शाळेत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाचे सखोल माहिती, भौतिक सुविधांची माहिती दिली. सूत्रसंचालन शैला गजानन बाबर यांनी केले. रंजना वनमोरे यांनी आभार मानले. गाण्यांचा क्रम व सूत्रसंचालन माणिक कांबळे, केशव भुसारी, नम्रता सर्जे यांनी केले. रोहिणी तारळेकर मॅडम यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. या प्रसंगी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्रियंका सचिन आयवळे, माजी विद्यार्थी समितीचे अध्यक्ष निखिल शेख, अश्विनी राऊत, कविता हत्तरकाळ, सौ रुपाली सकटे, बालवाडी शिक्षिका सौ अनिता साळुंके, संगीता कुमटेकर, शाळा क्रमांक चारचे मुख्याध्यापक दीपक कदम, शाळा नंबर अठराचे मुख्याध्यापक सदाशिव चव्हाण, शाळा नंबर पंधराचे मुख्याध्यापक अल्दर सर, शाळा नंबर एकोणीसचे मुख्याध्यापक गांगोडे सर, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा.
ఆ కుర్చీని మడత పెట్టి, ఆ కుర్చీని మడత పెట్టి.